मित्रांनो, पंढरपुरातील चंद्रभागा बस स्थानकासमोर कारची व एस टीची समोरासमोर धडक होऊन दोन जण ठार झालेले आहेत. मित्रांनो, हा अपघात रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सव्वा पाचच्या सुमारास घडलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य परिवहन महामंडळाची शिवशाही बस ही स्वारगेटहून पंढरपूरकडे येत होती, तर लाल रंगाची स्विफ्ट कार पंढरपूर कॉलेज चौकाकडून निघालेली होती. मित्रांनो, यामध्ये किशोर सुखदेव सावंत वय पन्नास राहणार कोळेगाव तालुका माळशिरस व बापू केराबा वाघमोडे वय अडतीस राहणार तिरवंडी तालुका माळशिरस अशी मयत झालेल्या दोघांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, या अपघातामध्ये कार चालक सावंत हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले होते, तर वाघमोडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, हा भीषण अपघात एवढा भीषण अपघात होता की यामध्ये कार चालक जागीच ठार झाले, तर उपचारादरम्यान वाघमोडे यांचा मृत्यू झालेला आहे. अधिक तपास मित्रांनो पोलीस करीत आहेत. हा अपघात दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घडलेला आहे.